नांदेडच्या नायगाव तालुका शहरातील उच्चभ्रू वसाहत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गजानन नगरमध्ये बुधवारी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास स्विफ्ट डिझायर कारला अज्ञात इसमाने पेट्रोल टाकून जाळून टाकल्याची गंभीर घटना घडली. मात्र अशा घटनांना पोलीस गांभीर्याने घेत नसल्याने नागरिकांतून तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
कारचे मालक श्याम उमराव वडजे यांनी त्यांची कार रोजच्या सारखी घरासमोर उभी केली असता अज्ञात माथेफिरूने ज्वलनशील पदार्थ टाकून कारला पेटवून दिले. मात्र येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि प्रशासन हे काल सायंकाळी सात वाजेपर्यंत अर्थात पंधरा तास उलटले तरी देखील घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी दाखल झाले नव्हते. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान मंगळवारी रात्री लक्ष्मी व्यंकटेश नगरमधील माधव रहाटे, साहेबराव जाधव, पंचाळ वानोळे यांच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लुटून पोबारा केलाय. त्यामुळे येथील सुजन नागरिकांनी पोलिसांच्या कर्तव्याबाबत तीव्र संताप व्यक्त केलाय. नायगाव शहरातील गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी या नायगाव ठाण्याला सक्षम पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी देखील नागरिकातून केल्या जाते. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
Shyam Wadje, Shyam Umrao Wadje माझं नाव आहे आणि मी या गल्लीमध्ये कमीत कमी आठ वर्ष झालं राहतो. आणि त्या दिवशी मी रोजच्याप्रमाणे ड्युटीवर जाऊन संध्याकाळी सात वाजता गाडी इथं आणून लावली आणि झोपी गेलो. तर पुन्हा अडीच वाजता इथं गाडी जळाल्याचे किरा आपले शेजाऱ्यांना कळालं. आगडोब मोठा झाला होता, उंच उडाला होता आग मोठीच्या मोठी. त्यांनी आमच्या इथं फोन करून सांगितलं, बा असं असं तुमची गाडी जळाली. त्यावेळेस आम्ही येऊन खाली बघितलं तर गाडी जळाल्याचं निदर्शनास आलं आमच्या.
पोलिसांमध्ये तक्रार केली का आपण?
हो, मी पोलिसामध्ये तक्रार केलेली आहे. साहेबांना पण बोललो आज. आणि विशेष म्हणजे याच्या आधी तीन वर्षाखाली पण माझी एक गाडी इथून दोनदा चोरीला गेली होती. तर दोनदा चोरीला गेल्यानंतर तिसऱ्या वेळेस दुसऱ्या वेळेस मी गाडीची एफ I R पण केलेली आहे, पण त्याच्यावर काही तपास केलेला मला अजूनपर्यंत कळला नाही. ती गाडी आजपर्यंत पोलीस स्टेशनमध्येच आहे. <clears throat> मी त्यावेळेस पण एका आरोपीचं नाव त्यांना सांगून दिलं होतं, पण त्यांनी नाव मेन्शन केलं नव्हतं सर. यावेळेस तरी पण मी नाव सांगून दिलेलं आहे. यावेळेस तरी त्यांच्याकडून न्याय मिळावा अशी माझी इच्छा आहे.
जवळपास बारा तास उलटले आहेत, अजून पंचनामा झाला नाही का?
नाही सर, आतापर्यंत तर आला नाही. मी साहेबाकडे जाऊन आलो. साहेबांनी, पी I साहेबांनी, जमदार साहेबांना फोन पण करून सांगितलं आहे, पण आतापर्यंत तर काही तपास झाला नाही सर.